तर बघू शकता आता आता आपण शेडवर आलेला आहे आणि ही बाकीची मेंढरं चरत आहेत. अगदी म्हणजे ह्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, पण ही एकच मेंढी अशी आहे की साईडला बसलेली आहे. आणि असं आहे की कधी कधी असं पण वाटतं ना आपण खाऊन वगैरे बसलेली आहे, तर तसं नाही आहे. ही जी लक्षणं वेगळी आहेत. खाऊन बसलेली मेंढी रवत करत असते किंवा आपली व्यवस्थित छान वाटते, पण ही जर थोडासा प्र प्रॉब्लेम जो आहे वेगळाच आहे. हिला थोडंसं पोटफुगीचं आणि एक ट्रीटमेंट तर चालू आहे, पण आता बघू आता हिच्यावर कसं काय आहे. तिला थोडंसं वेगळं काय दुखतंय का काय तिचं ते आता आपण चेक करू. तसं मी तुम्हाला सांगतेच तिला काय प्रॉब्लेम आहे तर, पण शक्यता पोटफुगीचाच प्रॉब्लेम दिसत आहे. आता बघू शकता अगदी शांत आहे आणि रवत तर तिचा अजिबात नाही आहे. खाणं खाणं पण चालू नाही आहे, कारण की आता आम्ही लई टाईम बघतोय तिला, पण अजिबात थोडंफार खात नाही आहे. आता ताप असता तर थोडंफार तरी तिने खाल्लं असतं आणि रवत केलं असतं, पण अजिबात काहीच खात नाही आहे आणि रवत पण करत नाही आहे. त्यामुळे तिला थोडंसं आता आपल्याला कसं होतंय की अपचन झाल्यावर आपल्याला सैरभैर झालेल्यासारखं होतंय, तसंच थोडंसं हिला अपचन झालेलं आहे. आता कशामुळे वगैरे ते आता माहीत नाही, पण पोट फुगलेलं आहे हे नक्की आहे. आता खाण्यात तर त्यांचं रोजचंच आपलं चालूच आहे, सुका चारा आणि ओला चारा चालूच आहे, पण झालेलं आहे. आपण पण कधी कधी जेवणात प्रॉब्लेम येतो तसं त्याचं झालेलं आहे. आणि हिला पोटफुगी झालेली आहे आणि थोडंसं गरम पण तिचं अंग वाटतंय, कारण की कसं आहे आता तुम्ही म्हणाल की मेंढ्या गरमच असतात, पण एक वेगळंच हे असतं की जेव्हा ही आजारी वगैरे अशा पडतात, म्हणजे आजारी शक्यता पोटफुगीच होते, पण थोडंसं वेगळं त्यांच्या शरीराची मुवमेंट असते, त्यामुळे हिला थोडंसं आपण तापाची गोळी देणार आहोत आणि पोटफुगीसाठी नॉर्मल आपल्या घरातलं औषध वगैरे असतो तो देणार आहोत. बघा आपण इनो टाकलेला आहे आणि हा इनो आपल्याला द्यायचा आहे किंवा वव्याचा पाणी, सोड्याचा पाणी असाही कोणताही देऊ शकतो. हा आपल्याला इंजेक्शनात भरून घ्यायचा आहे. हा असा आपल्याला द्यायचा आहे.
आता कसं आहे ना, तिला थोडासा ताप पण दाखवत आहे, त्यामुळे आपण अर्धीशी गोळी देतोय मेलोनॅक्सची आणि अर्धीशी केलेली आहे आणि हा पण इंजेक्शनात भरून द्यायचा आहे. आणि कसं आहे ना की ही जेव्हा साईडला राहतात आणि गपगप राहतात तर एक त्यांची लक्षणं आहेत की त्यांना म्हणजे काहीतरी दुखत असेल किंवा बरं नसेल, हे सर्व त्यांची लक्षणं आहेत. मग ते आपल्याला ओळखणं गरजेचं आहे. कधी कधी असं होतंय की लवकर लक्षात येत नाही, पण जेव्हा पण आपल्याला लक्षात येईल तेव्हा मात्र ह्याचा उपाय करणं गरजेचं आहे. आणि नाहीतर आपण म्हणू आता लक्षात आलंय मग मी नंतर करेन, तर असं होत नाही, लगेच करणं गरजेचं आहे. आणि हे आम्हाला दुपारीच समजलेलं की दुपारी आपण जेव्हा ह्यांना म्हणजे बघतो वगैरे तेव्हा वे त्यावेळेला आम्हाला समजलेलं. पण आत्ता जेव्हा आम्ही ह्याला चारा टाकायला आलेलो तेव्हा ती एक साईडलाच गपगप होती आणि ही जशी ह्यांची जशी हालचाल आहे खाण्यासाठी वगैरे तसं तिचं नाही आहे. असं पण नाही की तिचं पोट भरलंय आणि ती एक साईडला बसून रवत करत आहे, तर ती अगदी गप आहे. तिचं म्हणजे अगदी वेगळंच लक्षण आहे. मग जेव्हा पण आपण मेंढीपालन वगैरे करतो त्यावेळेला आपला जेव्हा लक्ष मेंढ्यांकडे जेव्हा आपला जास्त फोकस असतो त्यावेळेला मात्र आपल्याला हे लक्षात येतं की आपल्या मेंढीला किंवा आपल्या मे मेंढ्याला वगैरे काहीतरी त्रास आहे, हे आपल्याला तेव्हा लवकर लक्षात येतो आणि लगेच आपल्याला त्याचा उपाय करणं पण गरजेचं आहे. आता अर्धी गोळी घेतलेली आहे. तसं बोलायला गेलं तर अख्खी गोळी देणं खूप चांगलं असतं, फायदेशीर असतं. पण कसं आहे ना, ती अख्खी गोळी तिच्या दाढत ठेवायला लागतं. मेल असू दे नाही तर कुठलाही असू दे, आपली मेंढी वगैरे, तेव्हा तिच्या दाढत ठेवायला लागतं आणि त्याच्यासाठी एक्सपर्ट लागतं. नाहीतर कसं होतंय, आपण दातात ठेवायला जाऊ त्यांच्याने आपली बोटच चावून घेतील, म्हणून ते आपल्याला ते एक्सपर्ट लागतं त्याच्यासाठी. आणि ही गोळी वगैरे आता समजा मी जरी आता तिच्या दातात वगैरे, कारण की तिची तशी सिच्युएशन नाही आहे, थोडीशी गपगपच आहे, त्यामुळे मी तिला लिक्विड करून आणि लिक्विड करून दिला तरी चांगलंच आहे. फक्त थोडंसं लवकर असर होतोय, तिच्यात थोडंसं कमी होणार आहे, पण एकदम चांगलं आहे. भले लिक्विड करून दिलात तरी चालेल. आता आपल्याला तिला द्यायचं आहे कारण की तिला ही गोळी पण गरजेची आहे. अगदी गपगप आहे आणि जेव्हा ही ओके होईल तेव्हाच मनाला शांती भेटणार आहे. कारण की असा एखादा मेंढरू आपला जर शेडवर असं समजा गपगप असेल, तिला काही असं बरं नसेल वगैरे, तर थोडंसं बेकार वाटतं आणि ती जवसर रिकवर होत नाही तवसर मग थोडंसं मनाला अशी धाकधूक असते. पण आपण जसं उपचार व्यवस्थित करतोय तशी धाकधूक करायची पण गरज नाहीये. पण तरी पण बोलतात ना, शेवटीला आपण जीव लावतोय, जसं आपल्या लहान बाळाला जीव लावतो की बरं होईसपर्यंत आपल्याला बरं वाटत नाही तसंच. आणि ही पण औषध पिताना नाटक करतात. आता मी तिला इनो वगैरे पाजला तेव्हा पण तिने थोडं नाटक केलंय, पण तरी पण मी तिला पाजला आहे. आता इनो वगैरे पाजून तिला आता थोडीशी गोळी द्यायची आपल्याला तापाची, ती सुद्धा पिताना नाटक करणार, पण आपल्याला तरी पण देणं गरजेचं आहे.
आता जर समजा मी चारा वगैरे टाकला असतं मग आणि गेली असती निघून आणि इकडे संध्याकाळी जर फिरकली असती शेडकडं, तर मात्र हे लक्षात आलंच नसतं की आपल्या मेंढरांना एखाद्या काय होत आहे वगैरे. तर कसं आहे ना की आमचं हे दोन चार म्हणा की पाच सहा म्हणा, ह्या अशा आपल्या ज्या फेऱ्या आहेत, आपल्याला खरं तर ह्यांच्यासाठी स्वतः टायमिंग काढायला पाहिजे. नाहीतर आपण म्हणू आता मी चारा टाकलेला आहे, आता आपण आपल्या घराकडे जायचं आहे, तर तसं नसतं. चारा टाकला तरी पण आपल्याला काळजी नाही, ह्यांच्याकडे एक दोन फेऱ्या तरी मारायला पाहिजेत. आणि रात्रीच्या आपली वेगळ्याच फेऱ्या असतात, कारण की झोपायच्या आधी सुद्धा आम्ही शेडवर येऊन जातो. मग कितीही रात्र असू दे, पाऊस असू दे, तरी पण येऊन जाणार, कारण की आपली मेंढरं व्यवस्थित आहेत की नाही किंवा एखाद्याला काही त्रास आहे का हे आपल्याला बघायचं आणि लक्षात द्यायचं असतं की एखाद्याला काय प्रॉब्लेम वगैरे आहे ते आपल्याला तेव्हा लक्षात येतो. आणि जर समजा आपण लक्षच नाही दिलेलं, चारा वगैरे टाकून गेलेलं, तर आपल्याला हे सर्व लक्षात ये येत नाही. आणि एक गोष्ट आहे की आत्ता काही लोक असे बोलतील की मेंढी पालनात असं प्रॉब्लेम येत राहतात का, तर कसं आहे ना, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, काय एवढं मोठं हे नाही आहे. तर पोट फुगणं वगैरे जसं आपल्याला ॲसिडिटी होते तसंच पोट फुगणं वगैरे आहे, त्यामुळे हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत. ह्याच्यात एवढं काय आपल्या ह्या व्यवसायात काय मोठं असं नाही की ह्या मेंढ्यासारख्याच आजारी वगैरे पडतात, असं काहीच नाही आहे. फक्त किंचित केव्हा तरी ह्यांना पोटफुगीचा त्रास होतो, तो आपण जर वेळेवर उपचार केला तर ह्यांना काहीही प्रॉब्लेम होत नाही. एकदा तो गॅस वगैरे पोटातनं निघून गेला की त्या पुन्हा नॉर्मल जशा आहेत तशा होतात. म्हणून फक्त एक आहे की आपण टायमिंगवर त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे, उपचार वगैरे करणं गरजेचं आहे. तसंच की मी मागे एकदा व्हिडिओ बनवलेला होता, असंच एका मेंढीचं आमचं पोट वगैरे फुगलेलं होतं. एक दोन महिना झाला आहे ते मेंढीचं पण पोट फुगलेलं होतं. तिला पण असंच घरगुती औषध वगैरे केलेलं, पण तसं तिचं त्या औषधांचं काय तिच्यावर हे झालं नाही, त्यामुळे मग तिला तोंडात काठी बांधली. मग काठी वगैरे बांधल्याच्या नंतर ती चांगली झाली. पण आता सध्याच्या परिस्थितीत तिला तशी काही गरज नाही आहे काठी वगैरे बांधायची. आपण इनो वगैरे दिलेला आहे. आता रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान येऊन बघणार हिला, जर समजा ह्या औषधाचा आपण देतोय त्याचा जर काही फायदा नसेल होत तर मग तिला काठी वगैरे आपण बांधायची आहे तोंडात. आणि एक मेंढ्यांमधली गोष्ट म्हणजे खूपच चांगली असते की आता बघू शकता ती आजारी आहे पण तिच्या बाजूला कोणच नाहीये, असं तिला म्हणजे त्रास वगैरे देणं, ढुसणं वगैरे असं कोणी करू शकत नाही. आणि आजारी असली तरी किंवा एखाद्या मेंढीची डिलिव्हरी होत असली ना तरी पण ही एका साईडला येऊन ओरडत बसणार, जर समजा आपण नसलो तर. एक इशारा आहे त्यांचा की ते या म्हणून, आणि ओरडलं की आम्ही सुद्धा येतो काळजीने. मग हे मेंढरं ना खूपच हुशार आहे.
जे मेंढरं जरी समजा बोलत नसली तरी त्यांचा इशारा मात्र त्यांच्या जो आपण पालन करतो त्यांना मात्र समजतो.